भुसावळ येथे जय गुरुदेव ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहाचे लोकार्पण संपन्न. भुसावळ येथे जय गुरुदेव ज्येष्ठ नागरिक संघाच्या भव्य सभागृहाचा लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. हे सभागृह जामनेर रोडजवळ सिद्धिविनायक मंदिराजवळ असून राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री ना. संजय सावकारे यांच्या विकास निधीतून बांधण्यात आले आहे. या सभागृहाचे लोकार्पण प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्षा रजनीताई सावकारे यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी प्रमुख अतिथी भाजप शहर अध्यक्ष किरण कोलते, भाजप दक्षिण विभाग अध्यक्ष संदीप सुरवाडे, माजी नगरसेवक बापू महाजन, माजी नगरसेविका सोनल महाजन, मंगला पाटील, प्रभात फेरी संचालक राधेश्याम लाहोटी व शहरातील इतर ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी रजनीताई सावकारे यांनी नामदार सावकारे यांनी भुसावळ शहरासाठी भरघोस विकास निधी दिल्याचे सांगितले. याप्रसंगी प्रकाश विसपुते, सोनल महाजन, किरण कोलते व राधेश्याम लाहोटी यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महादेव हरिमकर यांनी केले तर आभार नारायण पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अध्यक्ष Prakash Vispute, P O Tayde, R L Patil, Ramakant Patil, M U Patil, Sharad Devare, सौ मंगला येवले, सौ साधना मोहरील आदींनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
काका बसले. पाचपांडे काकांचा पेहराव पाहून आज मला माझ्या वडिलांची खूप आठवण येते. माझ्या वडिलांचे पेहराव असाच गांधी टोपी, कुर्ता पायजामा. आणि आज काल जेव्हा मला आपले मंडळाचे जे सदस्य आहेत ते पत्रिका द्यायला आले, तर त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की बेटा, तुझं नाव चुकीने म्हणे संदीपच्या जागेवर दीपक झालंय. मी काकांना एवढंच बोललो की काका, तुम्ही बाप लोक आमच्या मोठ्या मोठ्या गोष्टी पोटात लपवतात, आमच्या चुका माफ करतात. तर काका, हे छोटीशी छोटासा विषय प्रिंटिंग.
कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतीलच, तर मला इथे आपल्याला आवर्जून एकच विनंती करावीशी वाटते की येणाऱ्या काळी काळामध्ये असं नेतृत्व निवडा की जे आपल्या भुसावळ शहराची कायापलट करू शकेल आणि काम करण्याच्या बाबतीत तत्परता दाखवत असेल. तर कुठल्याही प्रलोभनाला किंवा कुठल्याही इतर गोष्टीला बळी न पडता योग्य नेतृत्व तुमच्यासारख्या ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांनी आशीर्वाद दिला तर नक्कीच भुसावळची आणि आपल्या या प्रभागाची नक्कीच कायापलट होण्यात मदत होईल. आपण मला जो सौभाग्य दिलं, मला इथे आमंत्रित केलं आणि मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही ओपन स्पेस अगदी माझ्या घराच्या मागेच होती आणि मला बऱ्याच म्हणजे बऱ्याच वेळा असं वाटायचं किती छान आहे, किती मोठी आहे, तिथं काय करता येईल. मग नंतर मंदिराची सुरुवात झाली, मंदिराची सुरुवात झाली. नंतर महाजन साहेबांनी सांगितलं की इथं आपल्याला माननीय आमदार नामदार वस्त्रोद्योग मंत्री संजयजी सावकारे यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नाने, यांच्या माध्यमातून वीस लाख रुपयाचा निधी ज्येष्ठ नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. तेव्हा असं वाटलं खरंच खूप छान झालं आणि आता झाल्यावर तर खरंच खूप आनंद झालेला आहे की हॉल किती सुंदर प्रकारे झालेला तयार. आणि राहिलेल्या काही उणीवा आहेत त्या आपण नक्कीच आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. गेले काही वर्ष जेव्हा आम्ही मी एक छोटासा हे सांगेल की आम्ही जेव्हा सत्तेत नव्हतो तेव्हा वार्डामध्ये बऱ्याच ठिकाणी कामं करता आले नाही आम्हाला. आमची इच्छा असून सुद्धा खरंच करता आले नाही. पण आम्हाला छान नेतृत्व लाभलं माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही सत्तेत आलो, परत आपले कोरोनामुळे बरेच वर्ष वाया गेले सर, ते खूप मोठं नुकसान होतं सर्व पूर्ण याच्यासाठीच. पण आता गेल्या दोन ते तीन वर्षात आम्ही नक्कीच जितके प्रयत्न होतील तितक्या प्रयत्नाने आपल्या वार्डात सगळीकडे सोयी पुरवण्याचा प्रयत्न करतो आहोत.